तर मित्रांनो, आपण आता आहोत म्हशाच्या बैल बाजारामध्ये, जे सगळ्यात जास्त फेमस आहे. लोक इथं बैल खरेदी विक्रीसाठी येतात. तर आता आपण पाहिलं की तुम्ही म्हशाच्या 2-3 दिवस अगोदर किंवा म्हसा चालू झाल्यानंतर 2 दिवसानंतर आलात तर तुम्हाला इथे व्यवस्थित बैल वगैरे खरेदी करता येतील. तर त्यावेळेसच तुम्हाला चांगली प्रतीचे बैल किंवा काय असेल ते मिळेल.
या मसाला डोका हे डोका चला.
थांब ना, पहिला गुलाल.
मालक घ्या ना, कोण आहे? शरद. शरद दमाने. शरद शांताराम दमाने.
शेंगा बघ ना.
पाडगाव.
तर मंडळी, या ठिकाणी आता म्हसा चालू व्हायला 2-3 दिवस बाकी आहेत, पण या यात्रेची क्रेज एवढी आहे की पहिले बैलाच्या आधीच व्यवहार झालेला आहे आणि आता गुलाल पडणार आहे आणि जेव्हा गुलाल पडतो तेव्हा बैलाची विक्री झालेली आहे असं समजलं जातं. तर आता दादा आपले भुवनवरून आले आहेत, त्यांना जवळपास 20-25 हजाराच्या आसपास हा बैल आणि चांगल्या प्रतीचा असा वासरू असा बैल भेटलेला आहे. तर दादा, म्हणजे किती सांगितले होते तुम्हाला?
45 सांगायला तरी 45,000 सांगितलं होते.
अच्छा, तर बघा, म्हणजे 45 किंमत सांगितली होती आणि 20-25च्या रेंजमध्ये त्यांना हा बैल भेटलेला आहे. तर म्हणजे तुम्ही जेवढी बार्गेनिंग कराल तेवढे तुम्हाला किमतीमध्ये हा बैल भेटू शकतो. तर आता इकडे बघा, गुलाल टाकलाय दादांनी, तर बैलाची खरेदी विक्री झालेली आहे. तर असं आहे म्हशा यात्रेची क्रेज, कारण की महाराष्ट्रभरातून या ठिकाणी बैल खरेदी विक्रीसाठी येत असतात. तर मुख्य जत्रा ही.
तर मित्रांनो, तुम्ही या बैल बाजारामध्ये म्हशाच्या जितकं लवकर याल, म्हणजे जत्रा चालू व्हायच्या 1-2 दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर या दिवसांमध्ये याल तर तुम्हाला चांगल्या प्रतीचा बैल आणि एकदम रिझनेबल म्हणजे कमी प्राईजमध्ये तुम्हाला मिळेल. नाहीतर 2-4 दिवसानंतर बैल बाजार हा पूर्णपणे खूप कमी झालेला असतो. तर तुम्ही असे खूप अजून अशा प्रकारचे बैल बघू शकता.
आपला भंडारदरा राजूर. तर मंडळी आपण आलो आहोत इकडे म्हसाच्या बैल बाजारात आणि म्हसाला अजून सुरुवात व्हायला यात्रेला मुख्य 2-3 दिवस आहेत. तर आपले बाबा आलेले आहेत कुठून? अकोला. अकोला म्हणजे भंडारदरा, रंधा वॉटरफॉल वगैरे आहे ना, त्या एरियातून आले आहेत.
अकोला तालुका. हा,
म्हणजे बघू शकता तुम्ही एवढ्या लांबून ते या ठिकाणी बैलांच्या खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यासाठी आलेत. तर बाबा किती बैल आणले तुम्ही?
आम्ही एवढी आमची दावणी.
म्हणजे बापरे, बघू शकता म्हणजे जवळपास 10-12 बैल आणलेले आहेत त्यांनी. आणि काय किमती, रेंज काय म्हणजे यांची किंमत?
एक एकाची आम्ही 30-35 आणि जोडाची 60-70 हजार रुपये सांगत.
हां अच्छा, मग जर जोडी घ्यायची असेल, कारण की हे सगळे घरची बैल आहेत त्यांच्या, जर जोडी वगैरे घ्यायची असेल तर 60-70 मध्ये तुम्हाला जोडी भेटेल, किंवा सिंगल बैल जर घ्यायचे आहे तर 30-35 हजारापर्यंत हे बैल तुम्हाला भेटेल. आणि बघू शकता एकदम घरचे असे बैल आहेत, गरीब बैल आहेत. तुम्हाला जर कामासाठी वापरायचे आहेत किंवा बैलगाडा शर्यतीसाठी पाहिजे त्यासाठी सुद्धा तुम्ही हे बैल वापरू शकता.
बो बोल बोवा द्यायचा असेल तर बोल, बांधून ठेवायचा यावर नाही पैसे रोख घे कारण बोल.
कुठे घ्यायचा? तुम्हीच बोला ना, मी काय बोलणार आहे
कुठे गेला?
हॅलो.
आता?
हा हा, इथं आहे बाजारात आहे.
काय बोला?
हा हा, आहे ना ते.
मी त्या अंदाज बघ, मालक तो यो आपला आहे, आपण याचं करू.
हा
व्यवस्था बोल मी चल.
हा, चालेल चालेल.
यो आदत आहे.
तू आता तू याचा बोल.
बघू ना, होईल तर सांगा, फोन करतो.
हा कंचन याचा होता कारण बांध पैसे रोख घे.
ते त्यात बोललो ना बाई, बघ बघ कसं आहे.
तो सांगितलं तेच सांगतो.
किती
फायनल बोलतोय तिथे.
तो डोक्यात जरा झाला का?
हो ना,
मला खर्च नाही का?
मग त्याला
तिला का पण कपल वेगळ्यामध्ये कुठे नाही आला तरी 35.
आता ते की 35 शेवट शेवट.
हा तुझी आयुष्य गेला आपला, आपल्या मला खर्च नाही का?
काय किंमत आहे दादा यांची?
याची सांगायला 80,000 रुपये किंमत आहे, त्याची लाख रुपये.
ओके, आणि याची? तर बघा या बैलाची 80,000 आहे आणि याची लाख रुपये, म्हणजे सांगायची किंमत आहे. सांगायची किंमत म्हणजे याच्यामध्ये अजून बार्गेनिंग केली तर ते बैल तुम्हाला कमी किमतीत भेटेल. तर म्हशाला येत आहे तर पहिल्या 2 दिवसात लवकर या, कारण की चांगल्या प्रतीचे बैल हे निघून जातात.
अशी क्वालिटी नाही भेटणार अख्ख्या.
पण नाही, अशी क्वालिटी तुम्हाला कुठेच नाही, चॅलेंज करून सांगितले त्यांनी.
चायले चायले अख्ख्या म्हशा अशी क्वालिटी नसणार.
तुम्हाला यायचे तर पटापट या आणि बैल बुक करून टाका.
बघा बघा.
बो काय करतो बोवा?
हे बी टाकताना
फरानला निघले फरान गादी आणलंच ना, असं काहीतरी त्यांचा विषय ठरलेला असेल. आज ऊन पडलं बघ. हो सर, बरोबर, बिना बर्फाचं बनवलं.
लेता है तो वो लाइन पर ही है, थोड़ा मर्ज कर दी सर। डिटेल था नहीं उनके पास, वो क्लियरिंग वाले ने उनको बता कि आप डाल दीजिए, फिर वो पेमेंट दूसरी जगह पे चला गया है, तो वो उनको थोड़ा कंफ्यूजन है। तो उनको बोला कि ठीक है, मैं अपने सीनियर से बात कर रहा कि आपका तो कुछ सोल्यूशन निकालना है।
माणसं आहे ना?
आप तो 2 मिनट के लिए बात कर सकते हो सर? तो माहिती है जोडलं का? हाँ, तो वो थोड़ा
काय काय करते माहिती का?
मग भेटत ना पैसे.
5-1 हजार रुपये भेटले असते.
काही काही लांबून तोच आहे ना मला मागाचा.
कुठं ना त्यालाच कुठं ना.
आता बघायला
इकडे इकडे जाऊ दे ना मैदान.
त्या बैलाला
<laughs>
रोहन.
घ्यायचा का तुम्ही? हो. विचार का त्यांना हाक मारा इकडं. तुम्ही हाक मारा इकडं. तुम्ही इकडं हाक मारा. 2 मिनिटं इकडं. तुमचं जोडीदार कोणी? हाक मारा तुम्ही.
तो दिसतो लाईनमध्ये.
पक्षाची स्थापना
तर मित्रांनो, आपण आता पाहिलं असेल कशा प्रकारे ती बैलाची टेस्ट करतात, त्यानंतर कशा प्रकारे सौदा करतात, व्यवहार कुठल्या प्रकारे केला जातो. तर हे अशा प्रकारे इथे बैल बाजार चालतो. तर तुम्ही इथे नक्की भेट द्या आणि बैल बाजार असू द्या किंवा इथली कुठली गोष्टी असू द्या, जे तुम्हाला सामान्य जीवनामध्ये गरजेची गोष्ट असते ती तुम्हाला इथे मिळून जाते.
पहिल्या दिवसाची सुरुवात माहिती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर काही चॅनल असतील, यूट्यूब असतील, त्यांची या ठिकाणी भेट होत आहे. ही आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. पशुसंवर्धन विभाग आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करते. धन्यवाद.
तर मंडळी, पौष पौर्णिमा जी जानेवारी महिन्यामध्ये जी पौष पौर्णिमा असते, यंदा थोडी लवकर आलेली आहे. तर या ठिकाणी म्हसा या ठिकाणी मुरबाड, ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील म्हसा या ठिकाणी खूप मोठा असा बैल बाजार भरला जातो आणि शेतकीसाठी जे अवजारं वगैरे लागले असते यांचा असा मोठा असा बाजार होतो. थोडक्यात म्हटलं तर हा शेतकऱ्यांचा बाजार आहे. शेतकऱ्यांच्या शेतीच्या कामासाठी लागणारे बैलजोड्या किंवा बैलगाडा शर्यतीसाठी लागणाऱ्या ज्या बैलजोड्या असतात आणि शेतीसाठी जे लागणारे अवजारे यांचा खूप मोठा बाजार म्हसा या ठिकाणी भरला जातो. खरं तर ही 10 ते 15 दिवसांची यात्रा असते आणि तुम्ही बघाल तर शासनही यामध्ये कुठेही मागे नाहीये. तुम्ही जागोजागी बघाल तर पोलीस, होमगार्ड्स वगैरे आपल्याला इथे सुरक्षेसाठी अवेलेबल आहेत. आता या ठिकाणी आपण आलो आहोत बैल बाजारामध्ये आणि बैल बाजारात तुम्ही बघाल तर पशुवैद्यकीय जे अधिकारी आहेत, खूप सारे अधिकारी आपल्याला या ठिकाणी बसलेले आहेत. ते सगळे जे या ठिकाणी जो बैलांचा व्यापार चालला जातो किंवा बैलांसाठी जे फर्स्ट एड किंवा काही बैलांना इजा झाली असेल किंवा कोणता आजार असेल किंवा काही साथीचे आजार गुरांमध्ये येतात, त्यांचे जे उपचार वगैरे करण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. आणि खरोखरच मी त्यांचा आपल्या चॅनलमार्फत आभार मानतो किंवा त्यांना म्हणजे त्यांची खरंच ते चांगलं काम करतायत, कारण की ते त्यांची रेग्युलर ड्युटी तर करतच असतात, पण कुठेतरी कामातून वेळ काढून अशा प्रकारे ते कॅम्प वगैरे लावून आपले खरंच जे गोरगरीब सामान्य शेतकरी वर्ग आहे त्यांची ते सेवा करत असतात. तर आपल्या या ठिकाणी साहेब आहेत. साहेब, तुमचं नाव काय?
डॉक्टर दीपक कंधारे, सहाय्यक आयुक्त.
डॉक्टर दीपक कंदाळे आहेत आणि ते मुख्य पशु वैद्यकीय अधिकारी आहेत, तर सहाय्यक आयुक्त आहेत. तर आपल्याला ते थोडक्यात या त्यांचा जो कॅम्प आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतील.
नमस्कार. दरवर्षी म्हसा यात्रा ही निश्चितपणे होतच असते. ग्रामदेवताची यात्रा आहे आणि दरवर्षी इथे गुरांचा प्रचंड मोठा मेळावा आणि बाजार भरला जातो.
बरोबर.
त्यासाठी पशुसंवर्धन विभागामार्फत एक नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आलेला आहे. पशुसंवर्धन विभागाचे 1962 नावाचा एक टोल फ्री नंबर आहे आणि इथे 24 तास सेवा देण्याचं प्रोव्हिजन आपण पशुसंवर्धन विभागाने केलेलं आहे.
ओके ओके
आणि याच्या उपर जर पशुपालकांना जर जोड्या बाहेर घेऊन जायच्या असतील, त्यांना वैद्यकीय प्रमाणपत्र देणे, त्यासाठी दोन वेगवेगळे प्रकारचे प्रमाणपत्र लागतात, पशुधन विकास अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त यांचे.
बरोबर बरोबर
तर त्याप्रमाणे पशुसंवर्धन विभागाकडे इथे पूर्णपणे मनुष्यबळ नियोजन केलेलं आहे.
बरोबर.
24/7 ही उपलब्ध राहणार आहे सेवा आणि पूर्ण उपचार मोफतपणे केल्या जाणार आहेत आणि पशुपालकांनी त्याचा लाभ घ्यावा.
ओके ओके okay ओके
आणि त्याप्रमाणे इथं औषधी साठासुद्धा पुरेसा उपलब्ध करण्यात आलेला आहे.
okay
आणि याच्यासाठी यात्रा संपेपर्यंत शेवटचा प्राणी पशु इथून हल्लेपर्यंत आम्ही इथं सेवा देत राहणार आहेत.
okay ओके
आमच्याकडे मोबाईल व्हॅनसुद्धा 1962 अंतर्गत मोबाईल व्हॅन आहे, त्याचे पशुवैद्यकीय अधिकारीसुद्धा इथं उपलब्ध आहेत.
okay
तर अजून काय असेल तर इथं 24 तास नियंत्रण कक्षामध्ये पशुपालकांनी यावं आणि त्यासोबतच पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजना आहेत त्यांचे मार्गदर्शन त्यांनी प्राप्त करून घ्यावं.
तर ओके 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 ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. तर मंडळी बघा साहेबांनी तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे त्यांची व्हॅन आहे. म्हणजे जर इमर्जन्सीसाठी जर काही एखाद्या गुराढोराला जर काही इजा वगैरे झाली असेल किंवा आणि काही जर आपल्याला मदत लागत असेल तर या ठिकाणी व्हॅनसुद्धा बघू शकता. तर व्हॅन वगैरे सुद्धा अवेलेबल आहे. म्हणजे खरोखरच मी दरवर्षी या ठिकाणी येऊन व्हिडिओ काढत असतो, पण आणि मी दरवर्षी बघतो की गुराढोरांना लंपीचा प्रादुर्भाव आपल्याला मागच्या काही वर्षात आपल्याला खूप करून जाणवत होता, पण मी यंदा बघतोय की खूप म्हणजे कुठेतरी एखादा जनावर लंपीने ग्रस्त दिसतंय.
किती महत्त्वाचं होतं.
म्हणजे शासनाने जी घेतलेली दखल आहे ती खरोखरच चांगली आहे आणि मी खरोखरच त्यांचे सगळ्यांचे आभार मानेल, कारण की चांगल्या प्रकारे तुम्ही काम करताय आणि आमच्या चॅनलमार्फत देखील तुम्हाला मी खरंच खूप शुभेच्छा देईल, तुम्ही खरंच चांगले काम करताय. तर इकडे ही व्हॅन आहे आणि ही व्हॅन म्हणजे 24 तास 24x7 hours ही आपल्याला उपलब्ध असणार आहे. आणि मी सगळ्या शेतकऱ्यांना किंवा जे गुरंढोरं या ठिकाणी खरेदी विक्रीसाठी घेऊन येणार आहेत त्यांना आवाहन करेल की तुम्ही या शासनाने जे आहे आपल्यासाठी सुखसुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि विनामूल्य आहे, ते साहेबांनी सांगितलं आपल्याला, तुम्ही खरोखरच यांचा लाभ घ्या. मी खरोखरच तुम्हाला सांगेल की आपलं जे सरकार, आपला जो कृषीप्रधान देश आहे त्यासाठी आपला गव्हर्नमेंट काहीतरी करतच असतो आणि हाच असा एक त्यांचा एक छोटासा प्रयत्न आहे. तर सर्व शेतकरी माणसांनी याचा लाभ घ्यावा हे मी आपल्या चॅनल मार्फत सांगेल. आणि तुम्हाला जर ज्या शेतकीय किंवा शासकीय ज्या योजना आहेत गुराढोरं संबंधित काही आणखीन जे काही आजारांचे जर माहिती वगैरे पाहिजे असेल तर साहेब तुमच्यासाठी नेहमी अवेलेबल आहेत. म्हणजे आज ही म्हशीची यात्रा आहे म्हणूनच नाही, ते बॅकग्राऊंडला सुद्धा ते त्यांचे कार्य चालूच असतं. तर अशा प्रकारे खरोखरच साहेब तुमचा धन्यवाद.
सर, तरी एक शेवटचं वाक्य बोलतो. तुम्ही एवढं चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलं. बघता बघता जिंकू तुम्हा सर्व शेतकऱ्यांची मनेही सारी, बघता बघता जिंकू तुम्हा शेतकऱ्यांची मनेही सारी. मग तुम्हीच म्हणाल ही पशुसंवर्धन विभागाची माणसं म्हणजे लय भारी, लय भारी आणि लय भारी.
Thank you साहेब.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही म्हशाच्या जत्रेची तयारी सुरू आहे आणि आता आपण पाहिलं की जे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांचासुद्धा इथे कॅम्प लागलेला आहे, कारण इथे बैल बाजार असतो. तर बैलांच्या कुठल्याही सोयीसाठी किंवा बैलांच्या आजारांसाठी किंवा बैलांसाठी कुठलीही अडचण असेल तर ते तिथे मदत करतात.